ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्यजित पाटील सरूडकरांना मोठ्या मताधिक्याने विजयी करणार आमदार मानसिंगराव नाईक. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करणार असे आमदार मानसिंगराव नाईक यांनी सांगितले. ते आरळा, तालुका शिराळा येथे बोलत होते. महाविकास आघाडीच्या बैठकीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी उमेदवार सत्यजित पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य रणधीर नाईक, विराज नाईक, अभिजित पाटील, BK Naikwadi यांनी मनोगत व्यक्त केलं.
यावेळी भगवान मस्के, कोंडिबा चौगले, ND Lohar, Balu Dhamankar, Sadaji Patil, Rambhau Badade, Sujay Deshpande, Vishal Patil, Shankar Mohite, Shamrao Nirmal, Prakash Dhamankar, Prakash Bhusari, Sandeep Parit, Vaibhav Joshi, Budhaji Zade, Baburao Kalantre, Ashok Berde, Munir Dange, Abid Dange, Shamrao Naik, Yuvraj Naik, Sudhir Babar, Bapusaheb Patil आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सर्जेराव पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.